चांगली झोप झालेली असताना सुद्धा तुम्हाला थकवा येतो का? नेहमीच अशक्तपणा किंवा नेहमी झोपावेसे वाटणे, कोणतंही काम करायची इच्छा न होणे किंवा कुठेही नवीन काही करायची इच्छा न होणे, असं तुम्हाला होतं का? तर यासाठी बरीच कारणे कारणीभूत असतात. जसं की थायरॉईड वाढलेला असेल, शुगर वाढलेली असेल किंवा अपचन झालेलं असेल तरी असा त्रास होतो. आणि त्यातलंच एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे रक्त कमी असणे. हो, रक्त कमी असल्यामुळे हे सगळे त्रास जाणवू लागतात. बरेच स्त्रियांना रक्त वाढवण्यासाठी घेणाऱ्या गोळ्या किंवा पिल्स हे घ्यायचा कंटाळा येतो. मग अशा स्त्रियांनी बीट हे तुमच्या आहारात समावेश करायलाच पाहिजे. पण बरेच जण बीट हे चुकीच्या पद्धतीने घेतात, किती प्रमाणात घ्यावे हे सुद्धा त्यांना माहीत नसते. म्हणून बीटचा फायदा होण्याऐवजी हळूहळू त्याचे नुकसान दिसू लागते. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की बीटरूट किती प्रमाणात घ्यावे, बीटरूट घेताना काय काळजी घ्यावी, ते कोणत्या स्वरूपात घ्यावे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा. पहिला मुद्दा ते म्हणजे बीटरूट घेताना प्रमाण किती ठेवावे. बीटरूट हे मधुर आणि कषाय रसात्मक, शीतवीर्यात्मक, त्याचबरोबर पचायला जड आहे. त्यामुळे बीटरूटचे प्रमाण घेताना सुद्धा सावधानी बाळगली पाहिजे. त्यामुळे बीटरूट हे वात व पित्त कमी करणारं, पण जास्त प्रमाणात घेतल्यानंतर कफ वाढवणारं. त्यामुळे आठवड्यातून 3 ते 4 वेळा बीटरूट घ्यायला हवे. रोज बीट घेताना अर्धा किंवा एक बीटरूट तुम्ही घेऊ शकता. जास्त बीट खाण्यात आले तर त्यामुळे आपल्या शरीरात जडपणा, आळशीपणा किंवा पचनक्रिया मंदावणे अशी त्रास जाणवू लागतात. दुसरा मुद्दा, बीटरूट हे कोणत्या स्वरूपात घ्यावे. ABC juice नावाखाली बीटरूट हे ज्यूस स्वरूपात किंवा सॅलेडमध्ये बरेच ठिकाणी वापरले जाते. ज्यूस किंवा सॅलेडमध्ये वापरताना बीटरूट हे कच्चं वापरले जाते आणि कच्चं बीटरूट हे आपल्या पचनास जड आहे. त्यामुळे बीटरूट घेताना ते कधीही शिजवून किंवा उकडून घ्यायचं आहे. त्याची भाजीसुद्धा बरेच ठिकाणी केल्या जाते, ही सुद्धा फायदेशीर आहे. उकडून किंवा शिजवून घेतलेला बीटरूट हे सकाळी जेवणाआधी घ्यायला हवे. शक्यतो संध्याकाळी बीटरूटचा वापर टाळावा. तिसरा मुद्दा, बीट खाताना काय काळजी घ्यायला हवी. बीट हे आपल्या हृदयासाठी चांगलं आहे, आपल्या त्वचेसाठी चांगलं आहे, आपलं ब्लड बिल्डर आहे, पण तरीही बीटरूट घेताना काही काळजी घ्यायला हवी. पण बीटरूट हे बीपी कमी करणार आहे, त्यामुळे ज्यांचा बीपी आधीच कमी असतो त्यांनी बीटरूटचा वापर हा कमी प्रमाणात करावा. बीटरूटमध्ये खूप जास्त प्रमाणात ऑक्झॅलेट आहेत, त्यामुळे ज्यांना पण किडनी स्टोन किंवा मुतखड्या होण्याची भीती असते किंवा ज्यांना आधी झालेला आहे त्यांनी बीटरूटचा वापर टाळावा. कारण बीटरूट घेतल्यानंतर तुमचा मुतखडा किंवा किडनी स्टोन हे जास्त प्रमाणात तयार होऊ शकतात. त्यांना मल आणि मूत्र हे पिंक कलरचे होतात, पण ते त्याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही, ती एक नॉर्मल प्रक्रिया आहे. त्यामुळे त्याला घाबरून न जाता आपल्या आहारात बीटचा समावेश नक्की घ्यावा. पण त्याआधी आपल्याला बीटबद्दल ही सगळी माहिती असायला हवी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन सुपरफूड्सची माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.